हाय, हॅलो, नमस्कार. सकाळचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही सकाळी 3 वाजता उठून, सॉरी 4 वाजता उठून, 3 वाजता उठलो आणि 4 वाजता निघालो. 4 वाजता निघालो, लगेच आई मला करेक्ट करते. आणि 4 वाजता निघालोय आम्ही दापोलीत जायला. दापोलीत जाण्याचं कारण आहे, तू सांग.
आम्ही चाललोय अक्षयच्या लग्नाची पत्रिका देवाला ठेवायला. आमचं कुलदैवत दापोलीत आहे.
बरोबर. तर लग्नाची तयारी सुरू झालेली आहे आणि लग्नाची पत्रिका ही पहिली देवाला ठेवली जाते. तर आम्ही दापोलीत देवाला लग्न पत्रिका ठेवायला चाललोय आणि आता रात्रीचा छान प्रवास सुरू झालेला आहे. मी हाच विचार केला सकाळच उठून जाऊया, म्हणजे मुंबईची ट्रॅफिक आपल्याला लागणार नाही आणि आपण छान जाऊ, छान प्रवास होईल. ट्रॅफिकमध्ये सकाळच असं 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 करत करत जायचं तर असं दमल्यासारखं होतं. त्यामुळे आज आम्ही लवकरात लवकर जवळ आण ना कॅमेरा, दापोलीत पोचून छान दापोलीत जाऊ, मजा करू. आमचं गाव आहे, कोकणात जाण्याची मजाच वेगळी. तिकडे छान फिरू, लोकांना 2-3 आमंत्रण करू. बाकी काय, जय जय महाराष्ट्र. तर आम्ही दापोलीत आता पोहोचलेले आहोत. सकाळी बरोबर आम्ही एक 8:30 वाजता दापोलीत आलो. खूप भूक लागलेली आहे आणि आई जिथे नॉनव्हेज असतं तिथे अजिबात खात नाही, त्यामुळे मलाही काही खाता आलं नाही. एवढ्या सकाळच काही मिळत नाहीये. आणि आता खायचे वांदे, आधी पोटोबा मग विठोबा, असं बहुतेक होणार नाही. आता बघूया काय होतंय नेमकं. या मातोश्रीमुळे हे माझे हाल झालेले आहेत, या मातोश्रीमुळे.
मी नाही खात नॉनव्हेजच्या इथे.
पण मला भूक लागली त्याचं काय करू मी? मी नॉनव्हेज खात नसलो तरी मी जिथे मिळेल तिकडे आता गिळतो.
काय?
जे काय मिळतं ते. नॉनव्हेज नसेल खात तरी मी जिथे मिळतं तिथे गिळतो, कारण बाहेर फिरल्यानंतर आपल्याला कळतं की हे असं काही ठेवून काय चालत नाही.
पण देवाच्या इथे चाललो ना आपण, मग तसंच छान उपाशीच जायचं.
हा. मस्त आहे, मस्त आहे.
थांब ग, ए थांब,
आई, श्रद्धा का मध्ये येते? श्रद्धा लगेच.
हे बघ, हे बघ, ए इथून तर बघ, दोघी तिघी आहेत.
कोकणात आल्यानंतर हा जो फील असतो ना, अरे भाई आरटीओ आरटीओ, मुंबईत आरटीओ वाढवतो आणि ते वेगळे आरटीओ आहेत.
मी घेऊ?
कसं चालवते कोकणात घाटा घाटामध्ये, बोटकाड कॅमेरावरच दिसतोय का मी?
हो,
कसं दिसतोय चालवतो ना गाडी?
छान दिसतो, हो छान.
आणि गाडी चालवताना मी उपाशी कसा दिसतोय?
बरा दिसतोयस.
उपाशी दिसतोय की नाही?
नाही.
चेहऱ्यावर एक्सप्रेशन आहेत की नाही?
नाही.
रस्ता नको दाखवू, रस्ता इथे माझा चेहरा दाखव. रस्ता जसा सुकसुकलाय तसा माझा घसा सुकसुकलाय. भूक लागली आई, भूक तुझ्यामुळे. उपाशी ठेवतेस तू मला आयुष्यात.
बाकी ठिकाणी बघ, रस्त्यावर कुठे काही दिसते का? तर नाही, तर हॉटेल गेल्यानंतर म्हणते तेव्हा तिकडे गेलं हॉटेल, तेव्हा तिकडे गेलं हॉटेल.
शेण दिसते, शेण.
मी तुला सांगितलं असतं तर थांबला नसता. अरे मला भूक लागली, मी का नाही थांबणार, मी का नाही बोलणार? असो, जाऊ दे, चला.
झालं बडबडून?
झालं बडबड.
झालं? मग आता भूक गेली असेल तुझी.
हो. अशी चढणीवर आम्ही गाडी लावून आलोय आणि चालत आलोय.
हा.
काय?
नाही, मला म्हणत होतास ना मी काय पिशवी घेऊन काय चढणीवरनं उतरून येऊ. मी बघ आले. घे, पुरुषारखा पुरुष चढता येत नाही का तुला?
चला कटकट आहे का नाही ती. ही खूप उतरण आहे, कॅमेराला दिसत नाहीये आणि खूप चढण होती. गाडी लावायला फार अवघड आहे. जागा पटकन जाऊन पटकन यायचं आपल्याला.
पण मी चढले ना.
मग टाळा वाजवू आता.
वाजव.
अशी चढवण होती, अशी चढण.
तर कुलदेवता आमचा आलेला आहे, म्हणजे पहिलं देवाला पत्रिका ठेवायची असते कुलदेवतेला. सो दालभेश्वर दाभोळ दापोलीच्या इकडे जे आहे ते आमचं कुलदैवत आहे. आणि आई लगेचच तिकडचा चाफा शोधत होती आणि चाफ्याची फुलं वेचत होती.
चल
वेचत, क्या बात आहे, चाफ्याची फुलं वेचताना माझी आई.
अक्षय, पकड रे जरा.
चला.
कोकण म्हणजे काय सुख असतं, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, कोकण म्हणजे सुख. सुखाची व्याख्या आजूबाजूला निसर्ग सतत दाखवत असतो. धबधबा, झऱ्याचं पाणी आणि साठवलेलं पाणी, किती कमाल.
हो घेतो.
आणि या मंदिरात आम्ही, म्हणजे आमच्या मंदिरात आम्ही पोहोचलो. आणि प्रथेप्रमाणे, संस्कारांप्रमाणे देवाला पहिली पत्रिका द्यायची असते आणि आमंत्रित करायचं असतं. तर आमची पत्रिका देऊन झाली आणि आमंत्रणाला सुरुवात करायला आता काही हरकत नाही असं आई म्हणाली आणि देवाचे आशीर्वाद घेतले.
इथे लोक काय टाइमपास करत असतील, एवढं छान बागायत आहेत तर काय होत असेल. तर मी तिला म्हटलं माझ्याकडे छान पैसे गोळा झाले ना की मी म्हातारपणात काय आधीच जे छान बागायत घेऊन सेट होणार छान निसर्गाच्या सानिध्यात. काही गरज नाही त्या मुंबईच्या धकाधकी जीवनात. हे उत्तम उत्तम आहे आणि वेळ जाणार आहे, त्यामुळे वेळ कसा जाईल हा प्रश्नच येत नाही.
एक मस्त झोपाळा बांधायचा.
मस्त झोपाळा बांधायचा, पडून राहायचा, पडेल नाही का.
अक्षय, ही गाडी घे तुला.
हां
अक्षय, ही गाडी घे तुला.
आई खरी दे ना मला लग्नात गिफ्ट म्हणून.
ही घे, ही छान आहे.
आई मला आई लग्नात गिफ्ट बाईक देणार आहे.
हे बघ. हे खेळ, हे घे खेळायला. अरे भरपूर खेळणी आहेत.
अख्खी भातुकली. तूच खेळत बस आई, इथे आयुष्याचा खेळ झालाय.
अक्षय हे घे, हे घे, घे, घे,
<laughs>
हे घे अक्षय, हे बघ, हे घे.
बस आई बस. चला चपला घाल आई, चप्पल विसरू नको घालायला. हे बघ चप्पल इकडे विसरली होतीस.
वरच चढले ना,
काय आता
दम लागलाय बघ.
दम लागला म्हणून मी सांगत होतो मगाशी, जे तू म्हणालीस ना की गाडी इथे लोक लावूस, त्यात काय एवढी शिस्त चढ नाही.
किती आता अक्षय, आपण आता खालून चढून आलोय.
अगं मागच्या वेळी सुद्धा मी इथे लावली होती तेव्हाच प्रॉब्लेम झाला होता. माझं हेच म्हणणं होतं,
बरं ठीक आहे, तुझं खरं,
ऐकायचं नसतं हे असतं. हा आयुष्यातल्या आवडत्या दोन गोष्टी, दोन बाजूबाजूला झाड आहेत. चला काय खायचं की नाही?
मला तर इच्छा नाहीये.
पण माझा विचार कर, मला भूक लागली. चल मी खाणार आहे, तू बघत बस. देव झाला देवदर्शन, आता विठोबा पण झाला, आता पोटोबा गरजेचं आहे. चला धन्यवाद. आता अवघड ठिकाणी गाडी काढायची आपल्याला. केवढा निमुळता रस्ता आहे. राईटला दाखव. हा व्हेरी नाईस. एकच गाडी जाईल एवढाच रस्ता आहे तो बघ.
सो फायनली आम्हाला कुठेतरी म्हणजे खूप प्रयत्न केल्यानंतर आई एका ठिकाणी थांबली जिथे फक्त वडापाव मिळत होता. त्यामुळे आई खुश झाली आणि तिने वडापाव घेतला, कारण तिचं जगातलं आयुष्यातलं आवडतं खाणं म्हणजे वडापाव. आणि कोकणात गेल्यानंतर तुम्हाला भेसळयुक्त वडापाव अजिबात मिळत नाही. अगदीच तिकडच्या माणसांसारखा कमाल गोड छान लगेच असा पचेल असा वडापाव मिळतो. त्यामुळे वडापाव खाल्ला आणि आम्ही टाळसुरात गेलो, जिथे लहानपणी मी राहायला जायचो. तिकडे छान ही बाग पाहिली, मस्त पाणी वगैरे बागेला देताना सगळं पाहिलं.
हे बघ, हे पाहिजे तुला आई?
आणि पूर्वी टाळसूरचं घर वेगळं होतं, आता वेगळं आहे.
या
हे मी पहिल्यांदा पाहिलं. तिकडे छान पाहुणेसुद्धा आले होते, पाहुणे कलाकार आम्हाला बघत होते. ते आम्हाला ओळखत नव्हते, आम्ही त्यांना ओळखत नव्हतो. लहानपणी मी टाळसुरात जायचो तेव्हाच्या गोष्टी मला तेव्हा जाऊन आठवल्या. थोडाच वेळ थांबलो, पण तिकडे जाऊन खूप मजा आली.
एकच डेअरिंग करते मगातपासून.
मुंबईत गरम नाही हो.
मुंबईत खूप जास्त गरम आहे, इथे काहीच गरम नाही आहे.
पेटत असेल, पेटत असेल.
हा पेटत
मंगल, ओ मंगल, मंगल
तर
मंगल
लगेच कानाडोले बघ.
कायम बघितच राहणार. आणि तिकडे ती कंगना राणा, त्या कंगना राणाचा गोंधळ झाला होता नाही तो मागे कोरोनाच्या
का, कोण का? हा हा हा,
मग ते तिचं नाव कंगनाच ठेवलं.
त्या काळात, तेव्हा आणलेली ती लहान एवढी होती, मुंबई डॉक्टरांनी फुकट दिले.
आता कंगना मोठी झाली का?
ना मग आता कंगना.
हा, कंगना मोठी झाली.
मग मोकळ्या डॉक्टरांनी अशीच दिली ती.
हो, ते कोरोनाच्या काळात दिले.
आता कंगना मोठी झाली की सांगना झाली कोणाला, एवढी मोठी झाली.
<laughs> ती तेव्हा तिचा मुंबई सगळ्या महाराष्ट्रातच झाला होता गोंधळ ना, कंगना राणा कंगना,
कंगनाचा त्यावेळेस चालला होता, त्यावेळेस तिचं नाव
मंगल अहिला खरंच बघते रे.
म्हणून तिचा कंगना नाव.
मग टाळसून नंतर आम्ही आमचे दापोलीचे परममित्र, जिवलग मित्र दीपेश रसाळ यांच्या घरी गेलो. त्यांच्या मुलीशी पहिल्यांदा खेळलो.
भुर्र उडून जाऊ. आणि एक गेली.
तर खरं तर माझा प्लान होता इतकं जेवल्यानंतर म्हणजे जवळजवळ 4 गुलाबजाम, काजूची भाजी, असं कोकणात आल्यासारखं फील होत होतं. म्हणजे आलोच आहे, फील का व्हायचं. आणि मग
चार कशाला बोलायला म्हणजे गुलाबजाम बोलतात
नाही, पण मी गुलाबजाम एखाद दुसरा खातो ना काही, सो अनपेक्षित आहे ना 4.
ते चार कशाला पाहिजे?
सो आणि बोलण्याची पद्धत असते ना की 4 2, तू शब्दशः का घेते मला? तुला भांडणं करायचे माझ्याशी, लपडी करायची, राडे करायचे तुला?
हो हो हो
हा राडे करायचे तुला?
होय हो, मला आवडतं
सो राडे करायला मग तू बिग बॉस सीझन 6 मध्ये जा ना.
तुझ्यावर. नाही नाही, ऐक ना, ऐक ना, मला तुझ्याबरोबर
मग बिग बॉस सीझन 6 मध्ये अक्षय केळकरची आई दिसणार आहे, जशी राकेश सावंतची आई दिसली होती तशी राडे करायला अक्षय केळकरची आई.
नाही नाही, मला अक्षय बरोबर राडे करायला आवडतं फक्त.
जाऊ दे अगं, परिस्थिती माझ्याबरोबर एवढे राडे करते की आज पत्रिका वाटायला मला इथपर्यंत यायला लागते. तर मी मग म्हटलं की जाऊ दे, आता खूप झोप आली आहे आणि दीपेश सारखा उत्तम मित्र असल्यानंतर आणि सायलीसारखी उत्तम मैत्रीण असल्यानंतर तिने आता हे सूर्यफूल सुद्धा मला दिलं. आता सूर्यफूल होत मावळतोय तिकडे, हाफ होतोय तो बिचारा. जरा दापोलीत थांबूया, खूप दिवसांनी समुद्र पाहिलाय, शेवटचा बॅचलर समुद्र पाहूया दापोलीत राहून, नंतर काय बायको बरोबरच पाहायचं आहे. तर अजूनही झोप आहे ती काय सोडत नसते मला. आता छान टाइमपास करू, चहा पिऊ. नारळ आणि श्रीफळ देऊन सुद्धा सत्कार केला आणि फुलं सुद्धा वाहिली मला.
नको रे, नको. फुलं सुद्धा वाहिली म्हणतोय.
धन्यवाद सायलीताई. सो सांगायचा मुद्दा असा, महत्वाचा मुद्दा असा की हे जे काही सुंदर रिसॉर्ट दिसतंय, असा समुद्र आहे की पाय टाकला की पाय समुद्रात, पाय काढला की हॉटेलवर. असं छान मालकीणबाई सायली रसाळ, अजून दीपेश रसाळ यायचे बाकी आहेत, दीपेशचे वडील आहेत इकडे. सो त्यांच्या हॉटेलवर दापोलीत यायचं म्हटलं की या हॉटेललाच यायचं, बाकी कुठेच जायचं नाही. आणि हे पेड प्रमोशन नाही, हे प्रेम प्रमोशन आहे, कारण इकडे आल्यावर आम्ही इकडेच येतो. सो इथेच यायचं, थलासो रिसॉर्ट दापोली.
तुला पहिल्यांदा समजतंय हे?
म म ए म शिटी नाही नाही शिट.
नाही, शिटी वाजवते त्याला माहितीये. युट्यूबला शिकलेल्याला पहिल्यांदा समजतंय का?
हा आई शिटी वाजून दाखव.
हो. आता वाजेल की नाही शंका आहे.
आई वाजव वाजव.
नीट नाही वाजली बघ.
हा आई शिकलीस कुठून तू? आई कुठून शिकलीस हे?
ए, तिचे डोळे बघ ना.
आई कुठून शिकलीस?
युट्यूबला बघितलं मी आणि मी युट्यूबवरनं शिकले.
युट्यूबला लोक काय काय शिकू शकतात. शिटी कशी वाजवायची?
कशी वाजवली
माझी आई बघ शिट्टी वाजवायला शिकली युट्यूबवर.
हो की नाही म्हणू, कशी शिटी वाजली.
आई तू युट्यूब वापरते, अजून काय काय आता वापरायला लागलीस? नवीन काय वापरते आता?
नाही, आता काय नाही, अजून काय नाही.
नवीन काय वापरतेस?
नाही नाही.
आई सांग ना, नवीन काय वापरतेस? आई सांग ना.
ChatGPT ना.
करेक्ट. आणि दापोलीचे सुपरस्टार.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुला आधीच बोललेली ना, भेटलेली.
का
थांबा, हे कशाला? चला रात्रीचं मस्त जेवण आलेलं आहे काय.
ह्याच्यात काय आहे
त्याच्यामध्ये आहे काय असेल बरं, डाळ खिचडी नाही, पावभाजी पावभाजी.
आणि ह्याच्यात
याच्यात डाळ खिचडी असेल.
आणि याच्यात पावभाजी असेल तर?
याच्यात पाव मी सांगतो ना, मला माहिती आहे, मी मालक आहे म्हणून.
कसलं कोणा हॉटेलचा मालक तू आहेस ना, मग तुला सगळं माहिती आहे.
हो, मग मला माहिती आहे, माहिती आहे मला सगळं माहिती आहे.
आणि ह्याच्यात तू काय म्हंटलस, पावभाजी, आणि नसेल तर?
याच्यामध्ये पावभाजी आहे. नसेल तर काय असेल पण असणार, मी भरलंय, मला माहिती आहे ना.
कोण आहेस तू?
<laughs> हॉटेलचा मालक आहे.
आणि ह्याच्यात पावभाजी.
आणि याच्यात काय निघालं?
हा, पावभाजी निघाल.
बोल सॉरी शक्तिमान.
हा, सॉरी शक्तिमान.
हे बघ बाबा तुझा सॉरी शक्तिमान म्हणाला.
पोपट झाला रे झाला, पोपट झाला रे झाला,
<laughs> वा वा, पावभाजी दाल खिचडी.
आता तिकडून असं दाखव.
पोपट झाला.
हे पण केळवण वेगळं आहे.
हो, हे पण केळवण वेगळं आहे.
काय म्हणालास तू?
आता तिकडून बॅकग्राऊंड दाखवा अशी आमची.
बॅकग्राऊंड दाखवलं अख्खा आहे बघा. थलासो रिसॉर्टला या, जेव्हा केव्हा दापोलीत याल तेव्हा फक्त आणि फक्त थलासो रिसॉर्टला यायचं. कारण असा समुद्र, असा पाय टाकला की समुद्रात, असा पाय काढला की हॉटेलात, एवढा जवळ. ही टॅगलाईन मगाशी पण बोललोय मी. तर आता दापोलीतनं आम्ही निघालेलो आहोत सकाळ सकाळ छान समुद्र बघून. आई समुद्र बघून कसं वाटलं तुला?
भारी वाटलं, खूप छान वाटलं. असं वाटत होतं थांबावं अजून, पण आपल्याकडे वेळ नाहीये तेवढा.
तर समुद्र बघून छान दीपेशच्या थलासो बीचचे उत्तम पोहे आणि चहा पिऊन म्हटलं रस्त्यात काही खायचं नाही, कारण इकडचं फूड सुद्धा खूप छान आहे. आणि मी जेन्युअनली सांगतो, हे मार्केटिंग करत नाही, कारण माझ्या सगळ्यात जवळचा मित्र आहे आणि नुसता जवळचा मित्र नाही तर त्याच्या हॉटेलची ट्रीटमेंट सुद्धा खूप भारी आहे. म्हणजे काय म्हणतात, ट्रीटमेंट नाही म्हणत त्याला, काय म्हणतात, सर्व्हिस खूप भारी आहे. आणि प्लीज तुम्ही दापोलीत येऊन, आता सुट्ट्या पडतात तर दापोलीत येऊन ह्या रिसॉर्टला राहा. समुद्र असा जवळून पाहता येतो, स्वच्छ सुंदर समुद्र, अजिबात कमर्शियल नाही आहे. प्लस तुम्हाला डॉल्फिन सुद्धा बघता येतील. तर हा बोल बोल.
एकदा तुम्ही आलात की तुम्ही परत परत तुम्हाला यावंसं वाटेल, असं हॉटेल आहे ते.
बघा, बायकांनी आयांनी अप्रूव्ह केल्यानंतर किती सुंदर असू शकते याची कल्पना आली तुम्हाला. तर मी दरवेळी येत असतो आणि आता पुन्हा येईन साधनाबरोबर. तर आम्ही आता निघालोय घरी, घरच्या वाटेवर, पण रस्त्यात आजीकडे जाऊन आजीकडचं केळवण फार महत्वाचं, तेही करणार.